नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, प्रसिद्ध कीर्तनकार आणि समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्या मुलीचा नुकताच साखरपुडा झाला आहे. या कार्यक्रमावर प्रचंड खर्च करण्यात आला. यावरून आता इंदुरीकर महाराज यांच्यावर टीका होत आहे. इंदुरीकर महाराज आपल्या प्रत्येक कीर्तनात सांगतात, लग्न साध्या पद्धतीने करा, आणि मग त्यांनी आपल्या मुलीच्या साखरपुड्यात एवढा खर्च का केला असा प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. त्याला आता इंदुरीकर महाराज यांनी उत्तर दिलं आहे. साखरपुड्याच्या कार्यक्रमात जो खर्च करण्यात आला त्यावर त्यांनी त्याच कार्यक्रमात आपली बाजू स्पष्ट केली आहे. विशिष्ट लोकांना फेटे बांधणे आणि विशिष्ट लोकांनी त्यांच्याकडे पाहणे यात आता आपण बदल केला आहे. थोडे लोक मला नावं ठेवतील पण ठेवू द्या. गेली तीस वर्ष लोक मला नावच ठेवत आले आहेत, पण आता बदल करायचा तो असा, इथून पुढे विशिष्ट लोकांचा सत्कारच करायचा नाही, करायचा तर सगळ्यांचा. त्यामुळे आजच्या या कार्यक्रमात मी ठरवून टाकलं की या कार्यक्रमाला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला पांडुरंगाची मूर्ती द्यायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अनेक लोकांची माझ्याबद्दल अशी तक्रार आहे की इंदुरीकर महाराज प्रत्येक कीर्तनात सांगतात लग्न साधे करा, लग्न साधे करा, म्हणून मग मी या साखरपुड्यात एवढा खर्च का केला? तर त्याचं उत्तर असं आहे की तुम्हाला दाखवण्यासाठी केला आहे. तुम्हाला हे दाखवण्यासाठी केला की आपण बदल करू शकतो, बदल करण्याची आपली ताकद आहे. जेवण आपण महाराष्ट्रीयन ठेवलं आहे कारण आपलं शहाण्णव कुळी खानदान आहे, चायनीज वगैरे आपल्याकडे चालणार नाही, असंही यावेळी इंदुरीकर महाराज यांनी म्हटलं आहे. इंदुरीकर महाराज यांची मुलगी ज्ञानेश्वरी देशमुख आणि साहिल चिलाप यांचा नुकताच साखरपुडा झाला. साहिल चिलाप हे बांधकाम व्यावसायिक असल्याची माहिती समोर येत आहे. त्यांचा मुंबईमध्ये मोठा व्यवसाय आहे. सोबतच त्यांच्या मूळ गावी पुणे जिल्ह्यातल्या जुन्नरमध्ये त्यांची बागायती शेती देखील असल्याची माहिती समोर येत आहे. तर या जोडप्यावर सध्या कला विश्वातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.